दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थातच आत्मा Mangalwedha, Maharashtra Technical Education and Rural Development Society Mangalwedha यांच्या संयुक्त विद्यमानं आठवडा बाजार सेंद्रिय कट्टा येथे गुरुवारी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या रानभाजी महोत्सवाचं उद्घाटन अखिल भारतीय वारकरी संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा पार्वतीताई अवताडे, सोलापूर जिल्हा कृषी विभाग अधीक्षक अभिजित देडे यांच्या हस्ते आणि मंगळवेढा पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सध्याच्या आहारातून लुप्त होणाऱ्या रानभाज्यांची माहिती त्यांनी यावेळी दिली. लोकांनी आहारात समावेश करावा यासाठी कृषी विभाग प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
यांना विनंती करतो, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचबरोबर अभिजित देडे साहेब, डेप्युटी डायरेक्टर यांना विनंती करतो, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. अभिजित देडे साहेब, कृषी उपसंचालक, जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय सोलापूर यांना विनंती करतो, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे.
आज रानभाजी महोत्सव मॅडमनी आयोजित केला, एक खूप छान उपक्रम त्यांनी सुरुवात केलेली आहे. आपल्याला या सगळ्या याच्यातनं एक लक्षात येईल, आपला आहार हेच आपलं औषध आहे. जर आपण आहार घेत असताना जर योग्य प्रमाणात व्यवस्थित भाज्या, फळभाज्या, फुलभाज्या किंवा पालेभाज्या जर जेवणात ठेवल्या तर निश्चितच तुम्ही तुमच्या आजारापासून दूर राहाल. आमच्या आयुर्वेदात तर सांगितलेलंच आहे की स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च, म्हणजे तुमचं स्वास्थ्य रक्षण करण्यासाठी तुम्ही नियमित आहार, नियमित व्यायाम जर अंग अंगीकारला तर तुम्हाला कुठलाही आजार होऊ शकणारच नाही, आणि जर आजार झालाच तर मग आम्ही आहोतच. तर यासाठी आपण आहारावर व्यवस्थित लक्ष ठेवायला, आपण म्हणजे घरातल्या साध्या साध्या मसा मसाल्यांचा जरी विचार केला तरी आपण बघत असतो की मसाल्याच्या डब्यांमध्ये हळद, जिरे, मोहरी, ओवा या छोट्या छोट्या ज्या भाज्या आहेत त्या जरी तुम्ही नेहमी व्यवस्थित वापर केला तर तुमचं पचन संस्था सुधारते, आणि पचन संस्था व्यवस्थित व्यवस्थित असेल तर तुम्हाला कोणतेही आजार पटकन होत नाही. मगाशी प्रत्येक वेळी काटे सर सांगत असताना, भाज्यांची ओळख करून देत असताना सांगत असतात की ही भाजी बद्धकोष्ठावर किंवा कॉन्स्टिपेशनसाठी चांगली आहे, पचन सुधारण्यासाठी चांगली आहे. ह्या प्रत्येक गोष्टीचा छोटा छोटा जर विचार केला तर आपल्याला हेच लक्षात येईल की आपण आहार व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे.
या रानभाजी महोत्सवामध्ये पावसाळा हंगामातील नैसर्गिकरित्या येणाऱ्या आणि कुठलंही रासायनिक औषध न वापरलेल्या रानभाज्यांचं प्रदर्शन आणि विक्री स्टॉल लावण्यात आले होते. या रानभाजी महोत्सवामध्ये आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक, रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी गुणकारी, पचनासाठी हलक्या आणि पोषण मूल्यद्रव्य व जीवनसत्वानं भरपूर असलेल्या तालुक्यामध्ये पिकणाऱ्या रानभाज्या जसं की कडवंची, चिघळ, तांदुळसा, अळू, काठेमाठ, शेवगा, पाथरी, हादगा, आगाडा, भुईआवळा, सराटे, टाकळा, केना, कुरडू, कुंजीर, कपाळफोडी, गुळवेल, घोळ, आंबाडी, चुका, चाकवत, राजगिरा आदी नैसर्गिक खापरखुटी पिकणाऱ्या आणि फक्त पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्यांचं प्रदर्शन पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांची गर्दी झाली होती.
हा सगळ्यांच्या खूपच आवडीचा आणि महत्त्वाचा विषय दिवसेंदिवस ठरत आहे. तर आपण जे रोजच्या जीवनामध्ये छोटे छोटे आजार म्हणतो की कॉन्स्टिपेशन ही खूप कॉमन समस्या आहे, का तर आपण दिवसभर बसून जास्तीत जास्त वेळ बसण्यामध्ये घालवतो आणि कोणतंही काम करताना आपल्या आपली जी हालचाल होती ती शरीराची कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळेच कॉन्स्टिपेशन, त्याला लागून पित्त, त्याला लागून असे एक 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 रोगांची जी माळ तयार झालेली आहे. आणि आपल्या घरगुती बटव्यामधले ज्या भाज्या आहेत ज्या आपण पूर्वापार पद्धतीने घेत होतो, परंतु काळाच्या ओघामध्ये त्यांचं थोडंसं दुर्लक्षिल्या गेल्या, तर शासन पातळीवरून या रानभाज्या पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नव्यानं माहीत व्हाव्यात आणि आपण बाजारामध्ये उपलब्ध असतील, शेतामध्ये उपलब्ध असतील तर त्यांचं पुन्हा आपल्या आहारामध्ये सेवन वाढवावं आणि आपल्या ज्या शारीरिक ज्या समस्या आहेत त्या समस्यांना उत्तर आपल्या घरामध्येच मिळावं यासाठी शासन स्वतः या शासनाच्या पातळीवरून काम करत आहे. तर आजच्या या रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या मंगळवेढेकरांना पुन्हा एकदा आपल्या आजूबाजूला ज्या रानभाज्या आहेत त्या आहारामध्ये सगळ्यांनी घ्याव्यात आणि त्या निमित्तानं त्यांची पुन्हा एकदा ओळख व्हावी या दृष्टीनं आपण हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.